नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जे काय तुमच्या मनामध्ये इच्छा असतील त्या संपूर्ण पूर्ण होऊन देत. मित्रांनो, जीवनामध्ये जीवन आपण जगत असताना फार अशा पद्धतीनं जगत असतो की आपण आपणला स्वतःला शोधायचा कधी प्रयत्न केलेला नसतो. ज्यावेळी मी कोण आहे ज्यावेळी समजतं आपणला, त्यावेळी खरोखर फार त्रास होत असतो. सांगण्याचा उद्देश, असं का म्हणण्याचा उद्देश, तर मित्रांनो, ज्यावेळी तुम्हाला लोक सोडून जातात, तुमच्याकडे पैसे नसतात, तुमची सगळी नाती संपलेली असतात आणि जी काही स्वप्न असतील ते संपूर्ण उद्ध्वस्त झालेले असतात. आणि त्यावेळी विचार पडतो की मी कोण होतो आणि मी आत्ता काय आहे. ज्यावेळी ही लोकं असतील, समाज असेल, आपल्याकडे असणारा पैसा गेलेला असणार आहे, आपली जवळची असणारी नाती ती संपलेली असणार आहेत आणि जी काही स्वप्न आहेत ती स्वप्नसुद्धा संपलेली असतात. जसं हे म्हातारपणाचा काळ असतो, तुम्ही रिटायर झालेला असता, पेन्शन नसती, ज्यांचा असती तो वेगळा विषय, ज्यांना नसती तो विषय वेगळा. नातीगोती फार आपुलकीनं चौकशी करत नसतात, पैसा संपलेलाच असतो, स्वप्न पाहायचा विचार नसतो, कारण तब्येत कुरकुर करत असते. आणि त्यावेळी कळून चुकतं की जो सगळा मी व्याप केला, संसार केला, हे सगळं मांडलं, माझं कोण आहे, माझं कोण आहे म्हणण्यापेक्षा मी कोण आहे हा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यावेळी कोण कुणाचं नसतं हेच वाईट वाटत असतं. तरीसुद्धा मित्रांनो, हे फक्त एक म्हातारपणाचं सांगण्याचं उदाहरण सांगितलं, तरीसुद्धा तरुणपणातच काही गोष्टी अशा जीवनामध्ये घडत असतात की नाती संपलेली असतात, पैसा तुम्हाला जवळ नसतो, स्वप्न पाहायचा संबंधच येत नसतो आणि लोक जवळ येतच नसतात. जर तुमच्याकडे पैसा असेल, मग ते कोणत्या प्रकारचा आहे हा विषय नंतरचा येतो. तुमच्याकडे पैसा नसेल तर तुमच्याकडे समाज वेगळ्या नजरेनं पाहत असतो आणि तुमच्याकडे पैसा असेल तुम्हाला स्वप्न पाहता येतात, पूर्ण करता येतात, नाती जवळची असतात, नाती सांगत असतात की हा माझा पाहुणा आहे, हा माझा जवळचा पाहुणा आहे, कारण तुम्ही श्रीमंत असता ना, लोक तुमच्या अवतीभोवती असतात, तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करत असता आणि तुमच्याकडे आज नाही उद्या तुम्ही माझ्या उपयोगी पडेल हे त्यांना 100% माहिती असतं, म्हणून ती लोकं तुमच्या जवळ असतात. आणि हे ज्यावेळी संपतं ना त्यावेळी आपल्याला वाटतं की पैसा होता म्हणून नाती होतीत, लोकं होतीत, स्वप्न होतीत. पण मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच पडतो की जीवन हे सुंदर आहे, पण त्याबरोबर जगण्या इतका पैसाही जवळ पाहिजे. मग माझ्यातला मी शोधायची वेळ कधी येते माहिती आहे का? हे संपल्यानंतर मी जागा होतो की माझ्याकडे काय होतं, मी कोण होतो, मी आत्ता काय. आणि जोपर्यंत हे सगळे असतात ना तोपर्यंत आपल्या चेहऱ्यावर एक फार मोठा मुखवटा असतो. कुठला मुखवटा माहिती आहे काय? कुणीतरी मित्राने विचारलं, अरे कसा आहेस? आपण म्हणतो छान आहे. अरे कसं चाललंय? अरे छान चाललंय, सगळं चांगलं चाललंय. एवढा आपण मुखवटा घेऊन फिरत असतो ना की आपल्याला माहिती आहे आपण त्रासात किती असतो, दुःखात किती असतो, कर्जात किती असतो, अडचणीत किती असतो. कुणाला दुःख सांगता येत नाहीत आणि सांगितलं तर त्याचं चव्हाट्यावरती लोकं केल्याशिवाय राहत नाहीत. मग जगायचं कसं? तर एक मुखवटा, चेहऱ्यावर एक मुखवटा घ्यायचा आणि मग जगायला सुरुवात करायचं आणि समाजाबरोबर हसत खेळत राहायचं. आणि त्यामध्ये नाती शोधायची, लोकं शोधायची. आणि लोकं पण नाती पण असे असतात, तुमच्याकडनं काहीतरी फायदा होणार आहे ना, तुम्ही फायद्याचं आहे का हे आधी पाहिलं जातं. आणि तुमची नाती जवळ असतात, माणसं जवळ असतात, लोकं जवळ येतात. का तुम्ही फायदेशीर वस्तू आहे म्हणून तुमच्याकडे ती लोकं येत असतात. ज्या दिवशी त्यांना समजले की तुमच्याकडं कोणताही फायदा नाही, तुमच्याकडं पैसे नाहीत, तुम्ही काय उपयोगच नाही, त्यावेळी लोकं तुमच्यापासून लांब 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 सरकायला लागतात. आणि मग खरा मुखवटा आपला गळून पडतो आणि लक्षात येतं मी कोण होतो, आत्ता कोण आहे. तरीसुद्धा मित्रांनो, एखाद्या झाडाला वर्षाच्या वर्षाला जी काही पानं असते ती गळून जात असतात. मग ते पिंपळाचं म्हणा, अशी अनेक प्रकारची झाडं असतात ज्याची पानं वर्षाला येतात, पिकतात, खाली पडतात, परत पालवी फुटते. अशा वेळी मित्रांनो, ज्यावेळी तुमच्यातला तुम्ही शोधताय, तुम्ही कोण आहे तुम्हाला समजतंय ना, त्यावेळी एक लक्षात ठेवायचं, आज जरी पानं गळून पडलेले असेल तर खचून जायचं नाही, तुटून जायचं नाही, धीर धरायचा. एक दिवस पालवी चांगल्या पद्धतीने येणार आहे आणि त्यावेळी मग असे अनेक कावळे येतील जे तुमचा फायदा घेणार आहेत, तुमच्या सावलीला, तुमच्या पानाच्या सावलीला.
अनेक पक्षी येतील तुमच्या घर करून तिथं सावलीला राहण्यासाठी. असा हा समाज असतो. तुमच्याकडं फायदा किती आहे हे आधी बघत असतो. त्यामुळे मित्रांनो, आयुष्यामध्ये खचून जाता कामा नये. आयुष्याला एक नवीन सुरुवात करायचं आहे, नवीन पालवी फोडायची आहे. आणि जो तुमच्यातला तुम्ही शोधला आहे त्याला मात्र जिवंत का ठेवायचा? येणारी व्यक्ती आपला किती फायदा घेणार आहे, त्या व्यक्तीसंगत जशास तसंच वागायला सुरुवात करायची. ती लोक असू द्यात, नाते असू द्यात, कुणीही असू द्यात. धन्यवाद.